आमच्या अपार्टमेंटमधील गणपतीची बघूया. आता बघा, भाद्रपद महिना सुरू झाला आहे. भाद्रपद महिन्यामध्ये सगळीकडे गणपतीच्या आगमनाची प्रतीक्षा असते आणि गणपतीचे आगमन सगळीकडे आनंदात साजरे करतात. बघा, सार्वजनिक आमच्या अपार्टमेंटमध्ये सार्वजनिक मिरवणूक कशी निघालेली आहे, तर बघू शकता तुम्ही. एवढे लोक आनंदी आणि उत्साही असतात ना गणपतीच्या आगमनासाठी. आजचा दिवस हा गणपतीचा आनंदोत्सव उत्सव साजरा करण्यासाठी असतो. घरोघरी गणपतीचे आगमन झालेले असतात आणि सकाळपासून संध्याकाळ गणपतीचा जय जयकार मोठमोठे ऐकू येतो. कोणाच्या घरामध्ये लाऊडस्पीकर असतो, कोणाच्या घरामध्ये TV असतात, कोणाच्या घरामध्ये <clears throat> मोबाईलवर गाणे लावलेले असतात. एवढा छान आनंद निर्माण होतो ना बस. आणि प्रत्येक सोसायटीमध्ये असा सार्वजनिक आनंद घेतात तो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत या मिरवणुकीमध्ये नाचण्याचा आनंद घेतात. ढोल ताशांच्या गजरामध्ये गणपतीचं आगमन झालेलं आहे. बोल बजरंग बली की जय.
तुलसी अंगण गणेश मित्र मंडळ वर्ष सातवे सलावाप्रमाणे उपस्थिती आहे. कृपया आपल्या लहान मुलांना हातामध्ये घ्यायचं आहे. या ठिकाणी मूर्ती उतरायची आहे. गर्दी गडबड होऊ शकते. कृपया आपल्या लहान मुलांना हातामध्ये घ्या. कळकळीची विनंती आहे, आपण लहान.